23, मंजुषा विशाल साखरे 7 आणि नोटा 4. एकूण वैध मताची संख्या 616. त्यापैकी सर्वच वैध मते आहेत.
नवीन लिंक आहे, ते नवीन लिंक आहे, ते बंद झाली. चायनामध्ये चायनामध्ये झालं चॅनल.
2 अ यासाठी नगराध्यक्ष पदाची आकडेवारी खालीलप्रमाणे: 250 नेहा राहुल काकडे, कुरेशी परवीन खलील 63, गुरव संगीता सोमनाथ 183, मोमीन नजिया युसुफ 1, सुरेखा नामदेव वाघमारे 1, मंजुषा विशाल
घातली गेले महिना काय आम्ही काय सांगितलं तर
पहिले ह्याला लय हमारा दिला दांडा का 313.
साखरे 1, नोटा 2. एकूण वैध मताची संख्या 501. मतदान केंद्र क्रमांक 3
कट करा ती फोन. कोणा जाईल तर
3 1 ची
राम सावंत.
नेहा राहुल काकडे 169, कुरेशी परवीन खलील 100, गुरव संगीता सोमनाथ 170, मोमीन नजिया युसुफ 2, सुरेखा नामदेव वाघमारे 6, मंजुषा विशाल साखरे 5, नोटा 4.
मग लय रे मी मोबाईल नव्हता.
एकूण वैध मतांची संख्या 456. मतदान केंद्र क्रमांक 4/1 याच्यावरील नगराध्यक्षच्या उमेदवारांना मिळालेली मते खालील प्रमाणे: नेहा राहुल काकडे 250, कुरेशी परवीन खलील 90, गुरव संगीता सोमनाथ 198, मोमीन नजिया युसुफ 1,
कशाचं नाव?
198 यार झाल्या.
सुरेखा नामदेव वाघमारे 16, मंजुषा विशाल साखरे 3, नोटा एकूण 11. एकूण वैध मताची संख्या 569, 569. मतदान केंद्र क्रमांक 5/1 त्याच्यावरील मताची
येडायच का बोलायचं म्हणजे सोपं नव मध्ये एक विषय.
तुमचं बोलणं
आकडेवारी खालील प्रमाणे: नेहा राहुल काकडे 294, कुरेशी परवीन खलील 52, गुरव संगीता सोमनाथ 225, मोमीन नजिया युसुफ 5, सुरेखा नामदेव वाघमारे 5, मंजुषा विशाल साखरे 7, नोटा 11. एकूण 599. 6/1 मतदान केंद्र क्रमांक, त्यात नेहा राहुल काकडे 377, कुरेशी परवीन खलील 30, गुरव संगीता सोमनाथ 163, मोमीन नजिया युसुफ 1, सुरेखा नामदेव वाघमारे 13, मंजुषा विशाल साखरे 14, नोटा 4. एकूण वैध मताची संख्या 602.
जरा जरा
7/1 मतदान केंद्र क्रमांक नेहा राहुल काकडे 234, कुरेशी परवीन खलील 35, गुरव संगीता सोमनाथ 165, मोमीन नजिया युसुफ 2, सुरेखा नामदेव वाघमारे 23, मंजुषा विशाल साखरे 9, नोटा 2. एकूण वैध मताची संख्या 470. 8/1 नेहा राहुल काकडे 215, कुरेशी परवीन खलील 46, गुरव संगीता सोमनाथ 148, मोमीन नजिया युसुफ 1, सुरेखा नामदेव वाघमारे 18, मंजुषा विशाल साखरे 11, नोटा 1. टोटल वैध मताची संख्या 440. प्रभाग क्रमांक मतदान केंद्राचा क्रमांक 9/1 नगराध्यक्ष पदासाठी मिळालेल्या मताची संख्या खालील प्रमाणे: 155 नेहा राहुल काकडे, कुरेशी परवीन खलील 137, गुरव संगीता सोमनाथ 105, मोमीन नजिया युसुफ 3, सुरेखा नामदेव वाघमारे 6, मंजुषा विशाल साखरे 29, नोटा 0. एकूण मिळालेल्या वैध मताची संख्या 435. केंद्र क्रमांक 10/1 नेहा राहुल काकडे 170, कुरेशी परवीन खलील 122, गुरव संगीता सोमनाथ 174, मोमीन नजिया युसुफ 2, सुरेखा नामदेव वाघमारे 7, मंजुषा विशाल साखरे 43, नोटा 5. एकूण मिळालेल्या वैध मताची संख्या 523. 11/1 नेहा राहुल काकडे 260, कुरेशी परवीन खलील 122, गुरव संगीता सोमनाथ 100, मोमीन नजिया युसुफ 3, सुरेखा नामदेव वाघमारे 2, मंजुषा विशाल साखरे 4, नोटा 7. एकूण वैध मताची संख्या 507. 12/1 नेहा राहुल काकडे 285, कुरेशी परवीन खलील 106, संगीता गुरव संगीता सोमनाथ 95, मोमीन नजिया युसुफ 1, सुरेखा नामदेव वाघमारे 2, मंजुषा विशाल साखरे 12, नोटा 5. एकूण वैध मताची संख्या 506.
13/1 Neha Rahul Kakade 280, Qureshi Parveen Khalil 139, Gurav Sangeeta Somnath 128, Momin Naziya Yusuf, Surekha Namdev Waghmare 0, Manjusha Vishal Sakhare 16, NOTA 4, एकूण 569. 14/1 Neha Rahul Kakade 57, Qureshi Parveen Khalil 363, Gurav Sangeeta Somnath 80, Momin Naziya Yusuf 7, Surekha Namdev Waghmare 31, Manjusha Vishal Sakhare 21, NOTA 6, total आहे 565. 15/1 Neha Rahul Kakade 69, Qureshi Parveen Khalil 44, Sangeeta Somnath Gurav 54, Momin Naziya Yusuf 0, Surekha Namdev Waghmare 0, Manjusha Vishal Sakhare 1, NOTA 3, एकूण वैध मतांची संख्या 116/1 Neha Rahul Kakade 184, Qureshi Parveen Khalil 232, Gurav Sangeeta Somnath 102, Momin Naziya Yusuf 11, Surekha Namdev Waghmare 9, Manjusha Vishal Sakhare 5, NOTA 1, एकूण वैध मते 544. 17/1 Neha Rahul Kakade 35, Qureshi Parveen Khalil 1, Gurav Sangeeta Somnath 83, Momin Naziya Yusuf 19, Surekha Namdev Waghmare 0, Manjusha Vishal Sakhare 23, NOTA 0, total 661. 18/1 Neha Rahul Kakade 17, Qureshi Parveen Khalil 502, Gurav Sangeeta Somnath 33, Momin Naziya Yusuf 38, Surekha Namdev Waghmare 1, Manjusha Vishal Sakhare 10, NOTA 1, total 602. 19/1 Neha Rahul Kakade 211, Qureshi Parveen Khalil 94, Gurav Somnath 192, Momin Naziya Yusuf 0, Surekha Namdev Waghmare 1, Manjusha Vishal Sakhare 2, NOTA 6, total 506. 20/1 Neha Rahul Kakade 373, Qureshi Parveen Khalil 92, Sangeeta Somnath Gurav 73, Momin Naziya Shaikh 10, Surekha Namdev Waghmare 16, Manjusha Vishal Sakhare 14, NOTA 8, total 586.
अनाउन्स सर्व मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेल्या एकूण मते: नेहा काकडे 3997. फेरी नंबर 1 सांगते मी. कुरेशी परवीन खलील 3201, गुरव संगीता सोमनाथ 2601, मोमीन नजिया युसुफ 127, सुरेखा नामदेव वाघमारे 180, मंजुषा विशाल साखरे 237, नोटा 85. एकूण मत झालेली आहेत 10,428. आणि टपाली मतपत्रिकाद्वारे नोंदवण्यात आलेले मते: नेहा राहुल काकडे 38, कुरेशी परवीन खलील 12, गुरव संगीता सोमनाथ 40, मोमीन नजिया युसुफ 0, सुरेखा नामदेव वाघमारे 7, मंजुषा विशाल साखरे 5, नोटा 0, वैध मते 102. अशा प्रकारे आतापर्यंत टपाली आणि ईव्हीएम असे एकूण मते: नेहा राहुल काकडे 4035, कुरेशी परवीन खलील 3213, गुरव संगीता सोमनाथ 2641, मोमीन नजिया युसुफ 127, सुरेखा नामदेव वाघमारे 187, मंजुषा विशाल साखरे 242, नोटा 85.
कुठं हो? आलं नव्ह का धाराशिवला? का मला वाटलं आला काय की. ठसल चालू आहे. लय काय नाही, 40 मतानं. ते 2 नंबरला खलिफा कुरेशी तुतारी.
अशा प्रकारे 10,530
होय. भाजप गेलं कडाला, आता आता आलंय वरी जरा.
वैध मते. वैध मते 10,530, अवैध मते 1 आणि टोटल एकूण मताची संख्या 10,531.
हा, लय लय ठसल आहे. लागेल हो. काय सांगता येईना. करतो फोन तुम्हाला झाले. हो हो.
लाईव्ह मध्ये इकडे दाखवायचं होतं.
काय दाखवायचे?
आम्हाला दाखव म्हणलं तर अजून भरायला पण व्हिडिओ.
ॲम्ब्युलन्स आली रे सरकार. काय विषय आहे? हा. हम्म.
दाखव ॲम्ब्युलन्स.
हा बी तिथं जा पुढे. आयला ही पण येत नाही तर अरे जा.
नाही नाही, पुढे जाट मी भेटणार मी कशाला काय दाखवायचं इथं? जरा मागचा गोंडाची दाखवा लागतोय. पुढं काय खरा हो.
4000.
काय दिघांचं?